अखेर जुना धामणगावच्या 63 कॉलनीचा हद्दवाढीचा ठराव मंजूर झाला आहे. गेल्या अनेक वर्षांपासून चर्चेत असलेल्या या वादग्रस्त ठरलेल्या निर्णयामुळे 63 कॉलनी आता धामणगाव नगर परिषद हद्दीत येणार आहे. या ऐतिहासिक निर्णयाने परिसरातील हजारो ग्रामस्थांमध्ये आनंदाचे वातावरण आहे, तर दुसरीकडे अनेक राजकीय समीकरणे बदलण्याची शक्यता निर्माण झाली आहे.
गेल्या अनेक वर्षांपासून जुना धामणगाव आणि 63 कॉलनीमधील नागरिक हद्दवाढीची मागणी करत होते. विकासाच्या दृष्टीने ही कॉलनी नगर परिषदेच्या हद्दीत सामील व्हावी यासाठी नागरिकांनी वेळोवेळी निवेदने दिली आणि आंदोलनेही केली. जुना धामणगाव येथे झालेल्या विशेष ग्रामसभेत अखेर या मागणीला यश आले. हजारो ग्रामस्थांच्या उपस्थितीत 63 कॉलनी नगर परिषद हद्दीत समाविष्ट करण्याचा ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. या ग्रामसभेला 63 कॉलनीमधील पुरुष, महिला, युवक, युवती आणि विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. लोकांच्या सततच्या मागण्या, वाढता दबाव आणि अनेक चर्चांनंतर हा निर्णय घेण्यात आला. हा ठराव मंजूर झाल्यानंतर संपूर्ण गावात जल्लोषाचे वातावरण होते. अनेक नागरिकांनी ही घटना गावाच्या भविष्यासाठी एक टर्निंग पॉइंट ठरेल असे म्हटले आहे. स्थानिक देवेंद्र वानखडे, बाबा ठाकूर, संजय सायरे, ऋषी जगताप आणि इतर अनेकांनी या ठरावासाठी अथक प्रयत्न केले. या निर्णयाने अनेक राजकारण्यांना धक्का बसला असला तरी 63 कॉलनीतील रहिवाशांसाठी हा मोठा दिलासा आहे. या निर्णयामुळे 63 कॉलनीमध्ये आता विकासाची कामे वेगाने होतील अशी आशा नागरिकांना आहे. ग्रामसभेवेळी सरपंच, उपसरपंच, सचिव, ग्रामपंचायत अधिकारी आणि कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कोणतीही अनुचित घटना घडू नये यासाठी दत्तापूर पोलिसांनी मोठा बंदोबस्त ठेवला होता.
अनेक वर्षाच्या प्रतीक्षेनंतर 63 कॉलनीच्या हद्दवाढीचा मार्ग मोकळा झाला आहे. यामुळे परिसराचा विकास होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. येत्या काळात हा निर्णय गावाच्या विकासाला किती गती देतो हे पाहणे महत्त्वाचे ठरेल.